नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला महाराष्ट्रीयन पद्धतीची बासुंदी दाखवित आहे. तर त्याचे साहित्य बघूया. इथे मी अर्धा लिटर म्हशीचे दूध घेतलेले आहे, अर्धा वाटी साखर घेतलेली आहे, 7-8 बदाम घेतलेले आहेत, पाव चमचा वेलची पावडर घेतलेली आहे. तर कृतीला सुरुवात करूया आपण. तर इथे मी गॅसवर दुधाचा टोप मी तापत ठेवलेला आहे. आता दूध तापल्यानंतर अर्धा लिटरचं पाव लिटर होईपर्यंत आपल्याला दूध आटवायचं आहे. तर दुधाला छान उकळ आलेला आहे. आता अर्धा लिटरचं दूध ते पाव लिटर होईपर्यंत आपल्याला असं चमच्याने सतत घोटवत राहायचं आहे. तर मी दूध अर्धा लिटरचे पाव लिटर होईपर्यंत छान असं आटून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी आता साखर घालत आहे आणि बदाम घालत आहे आणि 15 मिनिटं अजून दूध आटू देणार आहे. तर 15 मिनिटं झालेले आहे, दूध छान आटलेलं आहे. आता मी वेलची पावडर घालत आहे, ढवळून घेत आहे आणि आता गॅस काढत आहे. आपली बासुंदी तयार आहे. तर आता मी बासुंदी केलेली आहे. अशा पद्धतीने ही बासुंदी महाराष्ट्रात करतात. तुम्हाला केशर घालायचं असेल तर तुम्ही केशरही घालू शकता. मी केशर घातलेले नाही, मी पारंपरिक पद्धतीने बासुंदी केलेली आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.